हेचि दान दे गा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. हेचि दान दे गा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. तुझा विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. न लगे मुक्ती आणि संपदा, न लगे मुक्ती आणि संपदा. संत संग देई सदा, संत संग देई सदा. हेचि दान दे गा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. हेचि दान दे गा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. तुझा विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.